नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. रोज सकाळी नाश्त्यासाठी काय बनवावं ह्याचा बऱ्याचदा आपणा सर्वांनाच प्रश्न पडतो आणि म्हणूनच आज मी तुम्हाला फक्त 1 कप कच्च्या तांदळापासून अतिशय सॉफ्ट, जाळीदार, स्पॉन्जी आणि टेस्टी असा हलका फुलका नाश्ता तयार करून दाखवणार आहे. सकाळच्या घाईच्या वेळेत तुम्ही तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी हा नाश्ता अगदी फक्त 10 मिनिटांच्या आत तयार करू शकाल. बनवायलाही सोपा आणि खाण्यासाठी सुद्धा फारच हेल्दी आणि टेस्टी असा हा झटपट बनणारा नाश्ता आज मी तुम्हाला तयार करून दाखवणार आहे आणि सोबतच एक स्पेशल चटणी सुद्धा मी तुम्हाला तयार करून दाखवणार आहे, ज्यासोबत तुम्ही नाश्त्याचा संपूर्ण आनंद घेऊ शकता. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्या ठिकाणी मी हे 1 कप तांदूळ रात्रीच पाण्याने स्वच्छ धुवून असे पाण्यामध्ये भिजत घातले होते. तांदूळ असे तुम्ही रात्री किंवा मग सकाळी 1 किंवा 2 तासांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता किंवा मग सकाळी तुमच्या मागे घाई असेल तर तुम्ही रात्रीच असे तांदूळ पाण्यामध्ये भिजत घालू शकता, म्हणजे तुम्हाला सकाळचा नाश्ता अगदी झटपट बनवता येईल. तर आता भिजवलेले सगळे तांदूळ इथे मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले. आता ह्याच्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या आणि एक छोटासा अद्रकचा तुकडा घालणार आहे. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी अर्धा कप दही घालणार आहे. तांदळाच्या निम्म दही घ्यायचंय आणि पाणी न घालताच यांना मिक्सरला अगदी बारीक करून घ्यायचंय. तर हे पहा, अशा पद्धतीने तांदूळ आपण मिक्सरला असे अगदी बारीक करून घेतले. इडली डोशाच्या बॅटरप्रमाणेच हे मिश्रण असं अगदी बारीक आणि स्मूथ तयार करून घ्यायचंय. मिक्सरला तयार केलेली तांदळाची पेस्ट आता इथे मी या बाउलमध्ये काढून घेतली आहे. आता याच्यामध्ये मी मेजरिंग कपाच्या मापाने पाव कप जाड रवा घालणार आहे. असा ह्या मिश्रणामध्ये जाड रवा घालून मिक्स केला तर नाश्त्याला ह्याच्याने छान जाळी पडते. जरा सुद्धा पाणी न घालता असा हा रवा आपण ह्या मिश्रणामध्ये मिक्स करणार आहोत. ह्याच्यामध्ये घातलेला रवा भिजण्यासाठी ह्याला आपण ह्याच्यावर झाकण ठेवून 10 मिनिट भिजत ठेवणार आहोत. तर आता चटणीसाठी इथे ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घालून घेणार आहे. यासोबतच सेम साईजच्या वाटीने पाव वाटी फुटाण्याच्या डाळ्या ह्याच्यामध्ये घालायच्या आहे. तुमच्याकडे फुटाण्याच्या डाळ्या नसतील तर तुम्ही ह्या ऐवजी शेंगदाणे घेतले तरी चालेल किंवा मग तुम्ही दोन्ही जिन्नस अर्धे अर्धे घेतले तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे 4 हिरव्या मिरच्या आणि छोटा अर्धा चमचा मीठ घालणार आहे. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस पिळून घालणार आहे. ह्याच्याने चटणी चवीला छान चटपटीत लागते. बस तर आता सर्वात शेवटी गरजेप्रमाणे थोडंसं पाणी घालून हे सर्व जिन्नस मी मिक्सरला अगदी बारीक करून घेणार आहे. तर हे पहा, इथे आपली ही चटणी ह्या ठिकाणी तयार झाली आहे. मिक्सरला तयार केलेली चटणी आता इथे मी या बाउलमध्ये काढून घेतली आहे. आता ह्या चटणीच्या वरतून मी एक छान असा खमंग तडका घालणार आहे. तर तडका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतल्यानंतर तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा सफेद उडदाची डाळ, पाव चमचा हिंग आणि 9 ते 10 कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि असा हा खमंग तडका तयार केलेल्या चटणीवर घालायचा आहे. ह्याच्यातला निम्मा तडका मी ह्या चटणीवर घालणार आहे आणि निम्मा तडका मी नाश्त्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करायला ठेवणार आहे.
बस तर आता असा हा घातलेला तडका चटणीमध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे आपली ही नाश्त्यासोबत खाण्यासाठी लागणारी चटणी ह्या ठिकाणी अतिशय टेस्टी बनवून तयार झाली आहे. आपण जो नाश्ता तयार करणार आहोत त्यासोबत तर ही चटणी खायला फारच छान लागते. आपलं तांदळाचं मिश्रण भिजत ठेवून आता 8 मिनिट होऊन गेले. तयार केलेलं मिश्रण वाफवायला घेण्या अगोदर 2 मिनिट अगोदर ही पूर्वतयारी करायची आहे. तर सुरुवातीला असं एखाद्या ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. ज्या ताटामध्ये तुम्ही मिश्रण घालून वाफवायला ठेवणार असाल त्या ताटाला असं सुरुवातीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. ज्या भांड्यामध्ये तुम्ही मिश्रण वाफवायला ठेवणार असाल ते भांडं प्रीहीट करायला ठेवायचंय. त्याच्याने नाश्ता अगदी पटकन वाफून छान जाळीदार तयार होतो. तर असं एखाद्या भांड्यामध्ये एखादा स्टँड ठेवायचा आहे आणि भांड्याच्या तळाला थोडंसं पाणी घालायचंय. यानंतर ज्या ताटाला आपण तेल लावलंय ते तेल लावलेलं ताट आता मी ह्या स्टँडवर ठेवणार आहे. यानंतर भांड्यावर घट्ट झाकण ठेवायचंय आणि फुल फ्लेमवर 2 ते 3 मिनिट ह्याला प्रीहीट होऊ द्यायचंय. हे पहा, इथे एकीकडे आपलं हे मिश्रण भिजत ठेवून बरोबर 10 मिनिट होऊन गेले आणि तुम्ही इथे पाहू शकता ह्याच्यातला रवा भिजून फुगून आल्याने आपलं हे मिश्रण पहिल्यापेक्षा घट्ट झालंय. आता ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ घालणार आहे. यानंतर शिल्लक ठेवलेली फोडणी म्हणजेच तडका आता मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. या फोडणीमुळे नाश्ता चवीला छान खमंग आणि टेस्टी लागतो. आपला हा नाश्ता अगदी इडली ढोकळ्याप्रमाणे छान जाळीदार आणि सॉफ्ट व्हावा त्यासाठी मी ह्याच्यामध्ये 1 चमचा इनो घालणार आहे. इनो ॲक्टिवेट करण्यासाठी आणि आपलं हे मिश्रण हलकंसं पातळ करण्यासाठी मी ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे थोडंसं पाणी घालून मिक्स करणार आहे. सोडा घातल्यानंतर सोडा असा या मिश्रणामध्ये अगदी फटाफट मिक्स करायचा आहे आणि सोड्याची पावर निघून जाण्याच्या आतच हे तयार केलेलं मिश्रण वाफवायला ठेवायचं आहे. तर ह्या ठिकाणी आपण जे भांडं प्रीहीट करायला ठेवलंय याच्यावरचं झाकण आपण अगोदर काढून घेऊया आणि आता पटापट तयार केलेलं मिश्रण आपण ह्या ताटामध्ये ओतणार आहोत. या ट्रिकने तुम्ही असा हा नाश्ता वाफवला तर नाश्ता ह्याच्याने अगदी फटाफट फुगून येतो आणि नाश्त्याला छान जाळी पडते. सोड्याची पावर निघून जाण्याच्या आतच असा हा नाश्ता वाफवून घेतला तर नाश्ता छान जाळीदार, सॉफ्ट आणि स्पॉन्जी तयार होतो. झाकण ठेवून आता आपण हे बॅटर फुल फ्लेमवर 10 ते 12 मिनिट वाफवून घेणार आहोत. तर या ठिकाणी मला हे नाश्त्याचं बॅटर वाफवायला ठेवून बरोबर 10 मिनिट झाले. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपला हा नाश्ता वाफून छान फुगून आलाय. हे मिश्रण अगदी आतपर्यंत छान बेक झालं हे चेक करण्यासाठी ह्याच्यामध्ये असं सुरीचं टोक खोचून बघायचंय. तर हे पहा, आपल्या ह्या सुरीला मिश्रण अजिबात चिटकलं नाहीये, म्हणजेच आपला हा नाश्ता अगदी आतपर्यंत छान वाफून झालाय. आता हे ताट मी ह्या कढाईमधून काढून घेणार आहे आणि ह्याला हलकंसं थंड होऊ देणार आहे. तर ह्या ठिकाणी आपला हा नाश्ता वाफून घेतल्यानंतर हलकासा थंड झालाय. हे पहा, तुम्ही ते पाहू शकता आपला हा नाश्ता छान सॉफ्ट बनून तयार झालाय. आता ह्याला या ताटामधून काढून घेण्यासाठी प्रथम ह्याच्या कडा अशा सुरीने ताटापासून सुट्या करायच्या आहे.
आता ह्याच्या तुम्ही तुम्हाला हव्यात अशा स्लाइस कट करू शकता. हे पहा, ह्याच्या मी अशा पद्धतीने स्लाइस कट करून घेणार आहे. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही हा नाश्ता तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी अगदी फक्त 10 मिनिटांच्या आत तयार करू शकता. ह्याला तुम्ही तांदळाचा इन्स्टंट ढोकळा देखील बोलू शकता. तर हे पहा, आता मी तुम्हाला हा ढोकळा ह्या ताटामधून काढून दाखवते. हे पहा, ताटाला अजिबात न चिटकता आपला हा ढोकळा ह्या ताटामधून अगदी सहज बाहेर निघालाय. हे पहा, फारच सॉफ्ट, स्पॉन्जी आणि जाळीदार असा आपला हा नाश्ता ह्या ठिकाणी तयार झालाय. तर हे पहा, इथे मी हा नाश्ता ह्या ठिकाणी अशा पद्धतीने सजवून खाण्यासाठी सर्व केलाय. याच्यावरतून मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सुक्या लाल मिरच्यांचे तुकडे घातले. हे पहा, फारच सुंदर, सॉफ्ट, स्पॉन्जी आणि जाळीदार असा आपला हा नाश्ता ह्या ठिकाणी बनवून तयार झालाय. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही हा नाश्ता अगदी झटपट तयार करू शकता. आपण जी ह्यासोबत खाण्यासाठी चटणी तयार केली आहे त्यासोबत तर हा नाश्ता खाण्यासाठी फारच टेस्टी लागतो. तुम्ही ह्याला तुमच्या आवडत्या कुठल्याही चटणीसोबत खाण्यासाठी सर्व करू शकता. फारच सॉफ्ट आणि टेस्टी लागतो हा नाश्ता खाण्यासाठी. घरात उपलब्ध असलेल्या अगदी मोजक्या सामग्रीमध्ये आणि कमी वेळेत बनवून तयार होतो हा नाश्ता. तेव्हा तुम्ही माझ्या या रेसिपीप्रमाणे असा सॉफ्ट, स्पॉन्जी, जाळीदार आणि टेस्टी असा हा नाश्ता एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.